सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजचा विषय फार महत्वाचा आहे, अगदी जवळचा विषय आहे सगळ्यांचा, कारण आजचा विषय आहे त्वचेवर येणाऱ्या पिंपल्स बाबतचा. पिंपल्सची समस्या प्रत्येकाने कधी ना कधी फेस केलेली असेल. वयाच्या कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर प्रत्येकाला पिंपल्स येण्याचा त्रास झाला असेल आणि अनेकांना आता देखील पिंपल्सचा त्रास असेल. तर या त्रासातून कसं बाहेर पडायचं, यावर काय उपाय आहेत, याबद्दलच थोडी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहिल्यांदा आपण पाहूयात की हे पिंपल्स येतात कशामुळे. पिंपल्स आले की अनेक जण बाहेरून वेगवेगळ्या क्रीम्स, वेगवेगळ्या पावडर्स, वेगवेगळे लोशन्स लावतात आणि बाहेरून त्या पिंपल्सवर ट्रीटमेंट करत राहतात, परंतु फरक मात्र काही दिसत नाही, रिझल्ट्स काही मिळत नाहीत. कारण पिंपल्स हे आपल्या आतल्या आरोग्याचं रिफ्लेक्शन असतं. आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात म्हणजे आतून आपल्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे हे आपण पहिलं समजून घेतलं पाहिजे. तर प्रॉब्लेम काय आहे, तर आपलं पोट साफ होत नाहीये, आपल्याला बद्धकोष्ठतेचा, कॉन्स्टिपेशनचा काही त्रास आहे, टॉक्झिक मटेरियल म्हणजे विषारी पदार्थ जे आपल्या शरीराला नको आहेत ते आपल्या शरीरामध्ये साठलेले आहेत, याचा अर्थ असा होतो. आणि त्या विषारी पदार्थांमुळेच आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात. ज्यावेळी आपण बाहेरचं काही खातो, जंक फूड खातो, पॅकेज्ड फूड खातो, तेलकट तळलेले पदार्थ खातो, तर हे सगळे नको असलेले पदार्थ म्हणजे हे सगळं टॉक्झिक मटेरियल डायजेशन झाल्यानंतर पोटात तसंच साठून राहतं. कारण आपल्या आहारामध्ये फायबर्सचा समावेश तितक्या प्रमाणात नसतो. फायबर्स कमी प्रमाणात खाल्ल्यामुळे हे टॉक्झिक मटेरियल, हे नको असलेले पदार्थ आपल्या शरीरातून बाहेरच पडू शकत नाहीत आणि ते शरीरात साठून राहतात आणि या टॉक्झिन्सचा शरीरात प्रमाण वाढल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात. तर पिंपल्स हे आपल्या आतल्या आरोग्याचं, पोटाच्या आरोग्याचं रिफ्लेक्शन असतं असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे जर तुम्हाला या पिंपल्स पासून मुक्तता पाहिजे असेल, तुम्हाला जर वाटत असेल की हे पिंपल्स आपल्या चेहऱ्यावर यायला नकोत, तर पहिल्यांदा तुम्ही असं करायचंय की फायबर्स म्हणजे तंतुमय पदार्थांचा आपल्या आहारातील समावेश वाढवायचा आहे. तंतुमय पदार्थ मोठ्या प्रमाणात, भरपूर प्रमाणात घ्यायचे. सॅलड्स, तंतुमय पदार्थ म्हणजे सॅलड्स, काकडी, गाजर, मुळा याचा आपल्या आहारात हमखास समावेश ठेवायचा आहे. ताजी फळं, सीझनल फळं आवर्जून खायची आहेत. फळांचे ज्यूस घेण्यापेक्षा ताजी सीझनल फळं चावून खाल्ली तर त्यातून देखील आपल्याला तंतुमय पदार्थ मिळणार आहेत. मनुका हा देखील पचनासाठी उत्तम समजला जातो. जर बद्धकोष्ठतेचा, कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर मनुके खाल्ल्याने देखील तुम्हाला छान फायदा मिळू शकेल. इसबगोल हे देखील डायजेशनसाठी उत्तम समजलं जातं. इसबगोलमध्ये देखील भरपूर प्रमाणात फायबर्स आहेत, तंतुमय पदार्थ आहेत.
त्याचा देखील तुमच्या डायजेशनसाठी चांगला उपयोग होणार आहे. त्यामुळे जर तुमचं पचन व्यवस्थित असेल, जर तुमचं डायजेशन प्रॉपर असेल तर तुम्हाला हा पिंपल्सचा त्रास होणार नाहीये. तुमच्या शरीरातील सगळे टॉक्झिक मटेरियल बाहेर पडणार आहेत. यानंतर दुसरं कारण म्हणजे तुमच्या रक्तामध्ये अशुद्धता असणे किंवा रक्त शुद्ध नसणे, यामुळे देखील तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स येऊ शकतात. तर मग आता आपण हे रक्त शुद्ध ठेवण्यासाठी काय करायचंय? रक्त शुद्ध ठेवण्यासाठी तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे भरपूर प्रमाणात पाणी प्यायचंय. दिवसाला 2.5 ते 3 लिटर पाणी कंपल्सरी तुम्ही पिलंच पाहिजे. आणि ज्यावेळी तुमच्या रक्तातील जे अशुद्ध पदार्थ आहेत ते सगळे किडनी वाटे बाहेर पडतील, किडनी वाटे फिल्ट्रेशन होऊन नको असलेले लिक्विड्स आपल्या शरीरातून बाहेर पडतील, त्यावेळी तुमचं रक्त शुद्ध आणि साफ होण्यास मदत होणार आहे. आणि रक्त शुद्ध आणि साफ झाल्यानंतर आपोआपच तुमच्या चेहऱ्यावरील पिंपल्स कमी होणार आहेत. आतापर्यंत आपण ज्या गोष्टी पाहिल्या त्या झाल्या सगळ्या अंतर्गत गोष्टी, म्हणजे आतून आपण पिंपल्स येऊ नये यासाठी काय करायचंय, आतून काय खायचंय काय नाही याबाबत. आता बाहेरून म्हणजे एक्सटर्नल केअर आपण काय करायची आहे, बाहेरून आपण त्वचेची काय काळजी घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला पिंपल्स येणार नाहीत. तर त्यामध्ये पहिली काळजी अशी घ्यायची आहे की आपल्या चेहऱ्यावर जे जास्तीचं ऑइल जमा होतंय ते आपल्याला क्लीन करायचं आहे. तुम्ही पाहिलं असेल की पिंपल्स अशाच लोकांना येतात की ज्यांची त्वचा ऑइली आहे, ज्यांची त्वचा तेलकट आहे, त्या लोकांना पिंपल्स येण्याचं प्रमाण अधिक असतं. कारण काय की ज्यावेळी त्यांची त्वचा तेलकट असते त्यांच्या चेहऱ्यावर आपोआप तेल जमा होऊ लागतं आणि ते जेव्हा बाहेर प्रदूषण किंवा धुळीमध्ये जातात तेव्हा हे धुळीचे कण आपोआप त्या तेलावर चिकटले जातात आणि धुळीचे कण चिकटल्यानंतर चेहऱ्यावरचे जे पोर्स आहेत किंवा चेहऱ्यावरची जी छिद्र आहेत ती बंद होऊन जातात आणि कायमचे ते धुलीकण आपल्या त्वचेवर राहतात आणि त्या धुलीकण त्वचेवर राहून त्याचं रूपांतर व्हाईट हेड्स किंवा ब्लॅक हेड्स मध्ये होतं. आणि या व्हाईट हेड्स किंवा ब्लॅक हेड्सकडं आपण जर लक्ष दिलं नाही, त्यावर कुठलीच ट्रीटमेंट घेतली नाही तर या व्हाईट हेड्स आणि ब्लॅक हेड्सचं रूपांतर आपोआपच पिंपल्स मध्ये होत जातं. म्हणूनच पिंपल्स येऊ नयेत यासाठी आपल्या चेहऱ्याचं क्लिनिंग किंवा क्लिन्झिंग व्यवस्थित करणं हे अतिशय महत्वाचं आहे. तर क्लिनिंग किंवा क्लिन्झिंगसाठी तुम्ही कुठलेही केमिकल असलेले फेस वॉश किंवा फेस स्क्रब वापरू नका, कारण या केमिकल्समुळे देखील स्किनला ॲलर्जी होऊन अधिक पिंपल्स येऊ शकतात. त्यामुळे कुठलेही केमिकल्स वापरण्यापेक्षा नैसर्गिक पदार्थ वापरा. नैसर्गिक पदार्थ वापरल्याने तुमची त्वचा ही अधिक तजेलदार बनणार आहे. तर नैसर्गिक पदार्थांमध्ये पहिलं म्हणजे तुम्ही पुदिना घ्या, 100 ग्रॅम पुदिना. पुदिन्याची पानं ही तुम्हाला 1 लिटर पाण्यामध्ये टाकायची आहेत आणि छान ती पानं उकळू द्यायची आहेत. त्यानंतर जे पुदिना जो आहे तो गाळून घ्यायचा आहे आणि खाली जे पाणी राहील, पुदिन्याचं पाणी तयार होईल, त्या पाण्यामध्ये 2 ते 3 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि कापराला देखील त्या पाण्यामध्ये छान मिक्स होऊ द्यायचं आहे. हे पाणी थोडं थंड झाल्यानंतर या पाण्याने तुम्ही चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. हे असं दररोज करायचं आहे. हे पाणी फ्रीजमध्ये ठेवून वापरलं तरी देखील चालेल. तर असं या पाण्याने चेहरा स्वच्छ धुतल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरील जे काही इन्फेक्शन्स आहेत, जे काही बॅक्टेरिया आहेत ते सगळे निघून जाणार आहेत आणि चेहरा क्लीन्स व्हायला, फ्रेश व्हायला मदत होणार आहे आणि पिंपल्सचं प्रमाण आपोआपच कमी होणार आहे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्याचं प्रॉपर क्लिन्झिंग करणं हे देखील पिंपल्स येऊ नयेत यासाठी महत्वाचं आहे. यानंतर पुढचं म्हणजे एक फेस पॅक मी तुम्हाला सांगणार आहे. हा फेस पॅक तुम्ही दररोज आठवड्यातून 5 वेळा जर चेहऱ्याला लावला तर तुमच्या पिंपल्सला एक छान रिझल्ट मिळेल, तुमचे पिंपल्स कमी होण्यास मदत होणार आहे. तर ह्या फेस पॅकमध्ये आपल्याला वापरायचं आहे चंदन पावडर. चंदन पावडरमध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला मुलतानी माती, रोज वॉटर म्हणजे गुलाबजल आणि त्याच्यामध्ये आपल्याला कापराची थोडी पावडर घालायची आहे आणि हे सगळं मिश्रण छान एकत्र करून घ्यायचंय. साधं पाणी न वापरता तुम्ही गुलाबजल वापरा, त्याने अधिक चांगले रिझल्ट्स मिळतील. आणि ही पेस्ट किंवा हा फेस पॅक तुम्हाला चेहऱ्याला 15 ते 20 मिनिट लावून ठेवायचा आहे. हे सगळे नॅचरल पदार्थ आहेत, हे सगळे विदाऊट केमिकलचे पदार्थ आहेत आणि हे सगळे आपल्या चेहऱ्याला सूट होणारे पदार्थ आहेत. त्यामुळे चेहऱ्याला ॲलर्जी किंवा कुठलाही त्रास होणार नाहीये, चेहऱ्यावर रॅशेस येणार नाहीयेत, असे हे माइल्ड पदार्थ आहेत. तर हे सगळे पदार्थ एकत्र करून एक फेस पॅक तयार करायचा आणि तो चेहऱ्याला 10 ते 15 मिनिट लावून ठेवायचा. फेस पॅक छान वाळल्यानंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा आणि तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच याचा रिझल्ट दिसायला सुरुवात होणार आहे. तुम्ही हेच डेली 2 वेळा करायचं आहे आणि हे सगळं महिनाभर करायचं आहे. महिनाभर केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पिंपल्समध्ये खूप छान फरक पडलेला दिसून येईल. तुमचे पिंपल्स, तुमचे व्हाईट हेड्स, तुमचे ब्लॅक हेड्स आपोआपच कमी झालेले दिसतील आणि चेहरा स्वच्छ, सुंदर आणि चमकदार झालेला दिसेल. चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे डाग किंवा पिंपल्स दिसणार नाहीत. तर पिंपल्स होऊ नयेत यासाठी ही काळजी तुम्ही तुमच्या चेहऱ्याची नक्की घ्या आणि रिझल्ट्स काय मिळतात हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच आरोग्यविषयक, सौंदर्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.